होता रियालिटी राणीजमध्ये तू होतीस. तो शो तुला काय देऊन गेला? कारण तो अनुभव खूप वेगळा असू शकतो. तो एका वेगळ्या धाटणीचा शो होता, वेगळ्या पद्धतीने शूट केला जायचा.
रियालिटी राणी. सो मराठीतली रियालिटी राणी म्हणून माझं सिलेक्शन झालं होतं. ॲक्च्युली फार वेगळा होता, कारण तो महिना 2 महिना दाखवण्यात आला होता, पण आमचं ते 8 दिवसाचाच तिकडचा प्रवास होता. मी त्याबद्दल जास्त बोलू नाही शकणार, कारण ते अलाउड नाही आहे. पण जो सुरुवातच पहिल्या दिवशी होती ती अशी होती की 35-35 आमच्या किलोचे बॅग्स होते, जे ट्रॉली बॅग्स नॉर्मल घरातले असतात, ह्या घेऊन हिमाचलच्या जंगलामध्ये तुम्हाला चालायचं आहे डोंगरांवर. ते इतके मोठे मोठे होते आणि दगड, नदी ती क्रॉस करायची होती आणि ते आम्ही केलं कसं बसं, म्हणजे ओढत तोडून मी माझी तर बॅग पण तिथे तोटली. त्याच्यानंतर तिथे पोहोचल्यानंतर असं कळलं की आम्हाला कच्चं बकरी होती, कच्ची बकरी ती खायची होती, मेलेली ऑफकोर्स. त्याचे कच्चे डोळे, ब्रेन, बॉल्सपासून सगळं काही होतं तिकडे. आणि कोंबडीचे पाय, हे असे मी 3 खाल्ले कोंबडीचे कच्चे पाय. आणि ब्रेन मी ट्राय नाही केलं, कारण तिथे मी माझं डोक्याचा वापर केला पुढे जाण्यासाठी. येस. आणि मी तो टास्क आम्ही शेवटपर्यंत गेलो डोकं वापरूनच. आणि तर हे सगळं खाणं वगैरे ना जरा मला ते धोकादायक वाटलं आणि सेफ्टी काहीच नव्हती तिकडे. मला ते जरा फक्त ना नाही आवडलं. तर त्याच बाबतीत मी इथे बोलू नाही शकणार, कारण ते अलाउड नाही आहे. पण ह्या गोष्टी ना मला त्या पटल्या नाही काही तिथे. तर त्यामुळे मी त्याच्या तिसऱ्या टास्कनंतर मी स्वतः क्विट केलं ते. हो, कारण सेफ्टी हा प्रकारच नव्हता तिकडे. आम्ही नद्या क्रॉस करतोय संध्याकाळी, एवढ्या एवढ्या पाण्यामध्ये वाहून गेलं तर सापडणारही नाही आम्ही. अशा गोष्टी तिथे होत्या. सो नाही जमलं मला ते आणि मी सोडून आले स्वतः. मी त्यांना सांगितलं की मला नाही करायचं आहे. That's all.